जर काम चालू झालं नाही, ऐका हो, बरोबर आहे, पण आम्ही बी काय तुमचा निरोप द्यायसाठी सांगतोय ना. मला काय म्हणायचं साहेब, ऐका तुम्ही बी साहेबच आहेत आम्हाला.
नाही दिले ना रिटर्न.
नाही नाही, पोलीस स्टेशन तयार आहे, ग्रामपंचायत तयार आहे, सगळे तयार आहे, फक्त पवार तयार नाही, एवढं ध्यानात ठेवा.
आणि रिटर्न लागेल, तोंडी चालणार नाही सोमवारी.
फक्त पवार तयार नाही, सगळे तयार आहेत.
सोमवारी काम नाही चालू झालं 11 वाजता की आम्ही 11 वाजता ऑफिसमध्ये येणार.
आम्हाला तुम्ही
नाही नाही नाही, हे मॅडम सगळे खोटे आश्वासन आहे. Is there any proof, written proof आहे का त्यांच्याकडे? आमच्याकडे काही लेटर नाही आहेत.
काम मंजूर आहे ते 25-15 मध्ये.
ते आम्हाला माहिती आहे मॅम, पण रिटर्न प्रूफ कुठे की काम कधी सुरू होणार आहे? Where is the police protection? त्यांनी काल लेटर पाठवलं, काम सुरू करतो पोलीस प्रोटेक्शन भेटल्यावर. There is no date mention. आणि कधी पाठवत आहेत? 9 o'clock official time आहे का? रात्रीच्या 9, रात्रीच्या 9 वाजता ऑफिशियल लेटर्स पाठवतात का?
26 तारखेपासून बंदोबस्त भेटणार नाही, पावसाचे दिवस आहे.
नाही, पण तुम्ही रात्री 9 वाजता सांगितलं, आम्हाला कसं कळायचं? ठीक आहे, मी तर ते पण एक्सेप्ट करतो, रात्री 9 वाजता पण येऊ द्या लेटर, बट तिथे कुठे क्लिअरली मेन्शन आहे की उद्या, परवा किंवा सोमवारी विथ पोलीस प्रोटेक्शन आम्ही स्टार्ट करू? That is the issue, that is the issue. त्यामुळे आम्ही 2 दिवस फॉलोअप घेतो की लवकर सांगा, म्हणजे पोलीस अवेलेबल राहील. 26 तारखेनंतर ते अवेलेबल नाही आहेत सगळेच.
काम 2 दिवसात होतं, काम 2 दिवसात कंप्लीट.
सो मीडिया ऑलरेडी आलेली, ऑलरेडी ते कव्हर करतात, मीडिया सुद्धा इथं आहे, लोकमत वगैरे सगळे सगळे ऐकतात ते. ओके.
तारखेच्या आत करून घ्या म्हणून.
ॲक्च्युली ते त्याची हिस्ट्री अशी आहे, मला माहिती ते सांगते बरं का.
हो.
अगदी स्टार्टिंगला जेव्हा काम चालू करायला गेले होते तिथं, तर तिथल्या म्हणजे लोक एक शेतकरी, मला I don't know his name, त्यांनी त्या जेसीबीवर दगडं मारली.
हां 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 ओके, सो तुम्ही काय कंप्लेंट रेज केली तुमच्या एंडने?
कॉन्ट्रॅक्टरने आता जेव्हा हा इश्यू झाला की नाही काय, आताच सांगायला लागले, पण त्याच वेळी सांगायला पाहिजे होतं ना.
353 तुम्ही दाखल केला का PWD कडून? तुमच्या एवढं नुकसान झालं.
नाही नाही नाही.
मग इश्यू कोणाचा आहे? PWDचा निषेध व्हायला हवा की नको?
हो ना.
मग please look into that, okay?
Yes.
Okay.
आपण कोण बोलतोय सर?
मी संदेश कोळेकर बोलतोय.
म्हणजे बाय म्हणजे काय आपण कुठे
फोन लावणार आहे.
मॅम, ते सर्व्हिस वगैरे is fine, but तुम्ही कंप्लेंट करून घ्या.
शेतकऱ्याचे म्हणून आमचे सगळे माणसं
शिवेंद्र राजे भोसलेचा फोन लावणार.
I live in Killa Ves, near Killa Ves, Karmala.
तुमचं नाव काय?
गजेंद्र नामदेव कोळेकर.
कुठले आहात तुम्ही?
खांबेवाडी.
काय नेमकं तुम्ही या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग करमाळा या ठिकाणी आलेला आहात, नेमका विषय काय आहे?
आमचा रस्ता हा पाणंद रस्ता असून 25-15 अंतर्गत हा मंजूर आहे आणि 25-15 अंतर्गत या रस्त्यावरती आमदार निधीतून 10 लाख रुपये निधी मंजूर आहे.
आणि ह्या रस्त्याचं काम 2019पासून चालू आहे. तो रस्ता 2022ला तहसीलदार साहेबांनी अडवलेला रस्ता, पानद रस्ता खुला करू दिला. त्या रस्त्यावरती 10 लाखाचा निधी मंजूर आहे. पानद रस्ता असून तो रस्ता गव्हर्नमेंटचा आहे, सरकारचा आहे आणि ह्या काही लोक जाणून बुजून बंद पाडतायत. त्यामुळं आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना खूप त्रास होतो याचा.
रस्ता म्हणजे करायला सुरू झाली होती का?
हो, सुरुवात रस्ता करायला सुरुवात झाली. अंदाजे 100 मीटर रस्ता मुर्मीकरण झाले आणि त्याच्यानंतर त्या जे कामगार आहेत त्यांना तिथं त्या अडथळा निर्माण केला. अडथळा असा निर्माण केला, त्या गाड्याच्या समोर झोपली, म्हणजे बायका झोपल्या.
म्हणजे इतर
इतर हा, आणि त्या दगडफेक केली आणि तिकडनं ते सगळे हाकलून लावले. त्यामुळं रस्ता तो बंद पाडला. काचा फोडल्या, ड्रायव्हरला दगडफेक केली, सगळी यंत्रणा बंद पाडली.
सरकारी काम बंद पाडल्यामुळे अधिकाऱ्यांनी काय ॲक्शन वगैरे घेतली का त्यांच्यावर?
ॲक्च्युली ही 25-15 अंतर्गत पानद रस्ता आहे आणि त्याच्यावर निधी आमदार फंडातून निधी पडलाय आणि सरकारी काम असून जाणून बुजून बंद पाडून कुठल्याही सार्वजनिक विभागाने, बांधकाम विभागाने किंवा कॉन्ट्रॅक्टरनी याच्यावर गुन्हा दाखल केला नाही.
353.
353 सोडा, NOC सुद्धा दाखल केली नाही. आता आमचा रस्ता बघा, तुम्हाला सांगतो, झाल्याशिवाय आम्ही इथून उठतच नाही.
हो.
आम्ही एक 8 दिवस झालं निवेदन देतोय, या ऑफिसला भेट, त्या ऑफिसला भेट, शेवटी आम्ही आत्मदहन करायचं ठरवलेलं आहे.
जीवन चंद्रकांत कोळेकर.
कितवीला आहे तो?
तिसरी.
तिसरीला आहे. कुठल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे का?
हां.
बरं, कसा जातो शाळेमध्ये?
चिखलात.
चिखलातून जातो. रस्ता नाही का?
नाही.
रस्ता झाला पाहिजे का नाही?
हो.
हा?
हो.
पण रस्ता तर होत नाही की. हा, मग काय करायचं? हा?
शाळेत कसं जायचं?
बर, मग आता इथं बसला, इथले अधिकारी येतील का? हा, येतील का? होय. तुझं नाव काय बाळा?
जान्हवी चंद्रकांत कोळेकर.
कितवीला आहे तो?
मी आत्ता सहावीला गेले.
सहावीला गेले. आता सहावीपर्यंत शिक्षण कसं केलं नेमकं? चिखलातून जाऊनच का कसं, का बांधावरनं जाऊन?
चिखलातून जाऊन.
चिखलातूनच जाऊन. काय व्हायचंय तुला मोठं होऊन?
कलेक्टर.
कलेक्टर. मग रस्ता तर नीट नाही, कलेक्टर कशी व्हायची? हा, रस्ता तर नीट पाहिजे की. हा, झाला पाहिजे का नाही मग?
झाला पाहिजे.
होय.
शाळा कुठे आहे तुझी?
माझी आजी समोर.
आणि तुझं घर कुठे आहे बेटा?
कोळेकर वस्ती.
कोळेकर वस्तीवरून संगोबाच्या विद्यालयाला तुला कसं जाते तू?
चिखलातून जाते चलत.
चालत जाते. सायकल वगैरे?
नाही.
सायकल चालवता येते का तिथून?
हो. नाही, चिखल.
त्यामुळे चालतच जावं लागतं. दीदी, तू कितीला आहे?
मी 8.
कुठल्या शाळेत आहेस?
मी संभवा शाळेत.
आणि राहायला कुठे आहेस?
कोळेकर.
मग तू पण कशी जाते शाळेला?
मी चिखलातनं जाते, सायकल जात नाही चिखलामध्ये.
आता आतापर्यंत तुला दरवर्षी पावसाळ्यात हेच प्रकार होतो का असंच?
हो, चिखलातनं जावं लागतं दरवर्षी शाळेत. कधी कधी 8-8 दिवस शाळा पण बुडते आमची. अधिकाऱ्यांना माझी अशी विनंती की आमचा रस्ता जो आहे तो आम्हाला नीट करून द्या, कारण हा आमचा भविष्याचा प्रश्न आहे. आम्ही भविष्यात काय आम्हाला बनायचं आहे, आमच्या स्कॉलरशिपच्या परीक्षा आहेत, आम्हाला जाता पण येत नाही चिखलामुळे, आमची शाळा पण बुडती. तर माझी आमची विद्यार्थ्यांची विनंती आहे की आम्हाला रस्ता मिळावा.
काम करायला चालू तयार आहे, फक्त आता विषय राहिला पोलीस प्रोटेक्शन.
भाऊ, 26 तारखेला वारी चालू होती.
वेळ जाईल साहेब.
बरं, पोलीस बंदोबस्त आला, ऐका की.
वेळ जाईल.
नाही, पोलीस प्रोटेक्शन दिल्याशिवाय तर काम चालू करता
बरं, ठीक आहे.